आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाच्या वतीने विविध मागण्यासाठी पूर्णा तहसील कार्यालयासमोर मित्रमंडळाचे शहराध्यक्ष मुकुंद भोळे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांचे आमरण उपोषण सुरू करण्यात आले होते. तहसीलदार यांना देण्यात आलेल्या निवेदनात वडर समाजासाठी स्मशानभूमी उभारण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात यावी, संजय गांधी अंतर्गत असलेल्या सर्व योजना व लाभार्थ्यांना दरमहा सहा हजार रुपये अनुदान देण्यात यावे, प्रधानमंत्री आवास योजना व रमाई आवास योजनेमध्ये भ्रष्टाचार करत असलेल्या व अधिकारी तसेच कर्मचारी व सुशाग्रह असोसिएट प्रायव्हेट लिमिटेड नांदेड या एजन्सीचा अधिकार काढून त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे या व इतर मागणीसाठी आमरण उपोषण सुरू करण्यात आले होते. तहसीलदार माधव बोतीकर, नायब तहसीलदार मस्के, नायब तहसीलदार प्रशांत थारकर, सिद्धार्थ गायकवाड या अधिकाऱ्यांनी उपोषण ठिकाणी भेट देऊन सदरील मागण्या पंधरा दिवसाच्या आत पूर्ण करण्याचे आश्वासन पत्र दिले व उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी सरपंच उत्तमराव ढोणे, अर्जुन मुदळकर, ॲडव्होकेट जी एन डाकोरे, ॲडव्होकेट स्वप्नील जमदाडे सह तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
आंबेडकर नगरला आंबेडकर नगरला ते आणि सिद्धार्थ नगरला दोघातच नगर घरकुलं आलती. तेव्हापासून आमचे म- मालक वारले. मग पुन्हा डबल नका कागद केले तर टाकले तर अजून घरकुलं नाही. म्या घरात सरपणा कशी आले, मी लोकांच्या घरामध्ये जाऊ जाऊ झोपायली.
त्यांचं त्यांचं नाव
किती घेतली? कशासाठी? कशासाठी?
कोणचं पंतप्रधान का रमाई कोणचं आहे? तुम्ही आता इथं थांबा, ती नोंद करून घेऊ द्या मला, तोपर्यंत जाऊ नका. साहेब बोलतात ते ऐकून घ्या, नंतर आपण काय करायचं आता करू. तुम्ही जाऊ नका, बसा. चांगलं बरं झालं.
हाईप हाईप मनुष्य अध्यक्ष ते अध्यक्षच आहे, त्यांना मी आठ हजार दिले तर तुमचं घरकुलचं मी फॉर्म टाकतो म्हणून नाही टाकलं. पुन्हा मी अर्ज दुसऱ्याक लिहिले, दुसऱ्यांना एक हजार दोन हजार देऊन दुसऱ्याकडून मी का केलं. मग केलं तर एक हप्ता मला टाकलेत, मग पुन्हा नाही टाकलं.
एवढं भ्रष्टाचार चालू आहे.
द्या तीन हजार द्या, तुमच्या घरकुलचा मी टाकतो.
हप्ता कितीचा टाकला पहिला?
पन्नासचा टाकलं.
पन्नासचा टाकला. पहिले किती दिले तुम्ही हप्ता टाकण्यासाठी?
पहिले मी पाच हजार भरले.
पाच हजार भरले. आणि आता किती मागायले?
आता दोन आता टप्प्या जाणे ना दोन हजार द्या म्हणाले तर.
काय त्याचं नाव?
त्याचं नाव आता ते अमोल की काय आहे.
लोकांचे ना दोन दोन महिन्याच्या पगारी दिल्याने गेले पळून ते. जवळपास कोणाचे वीस आहे, बावीस आहे, कोणाचे तीस हजार पगार आहे. नाही कारखान्यात जे तिथं गुत्तेदार, आता मी गुत्तेदार आहे आणि मालक आहे, ते पळून गेले तर मग मग त्या कारखान्याच्या जे चालवणार मालक आहे त्यांना ते पैसे द्या अशी मागणी आहे. गुत्तेदार गेले पळून. दोन दोन महिन्यापूर्वी त्याचे ते वर्करचे पैसे दिले. त्याच्यात ते बी मुद्दा आहे. तुम्ही त्याला एकदा बोलून कशा पद्धतीने सांगता. हाटी कारखाना, हाटी कारखान्यात.
हा, पंचवीस पंचवीस तीस तीस.
स्थळी जे प्रशासनाकडून जे दखल घेऊन सर्वांना सांगण्यात येते की पूर्णा शहरामध्ये रमाई घरकुल आणि प्रधानमंत्री आवास योजनेसाठी जे घरकुल जे आहेत या घरकुलाला नगरपालिकेमध्ये अडवणूक होते किंवा जागा दिल्या जात नाही किंवा वेळेवर चेक दिल्या जात नाही किंवा ही शंभर रुपयाची काहीतरी पावती वगैरे काहीतरी बनावट फाळल्या जाते असं जे उपोषणामध्ये मांडलेलं आहे. आताच मी शिवसाहेबांना बोललेलो आहे. शिवसाहेबाचे प्रतिनिधी गायकवाड आलेले आहेत. उद्याच नगरपालिकेमध्ये सगळ्या स्टाफची आणि रेकॉर्डची बैठक घेणार आहेत आणि पंधरा दिवसामध्ये हे नगरपालिकेचे पूर्ण जे सॉर्ट आउट विषय आहेत शिवसाहेब पूर्ण निकाली काढणार आहेत. हा एक मुद्दा झालेला आहे. त्याच्यानंतर या हड्डी कारखान्यामध्ये बरेच आपले रोजगार आहेत. दोन दोन महिने काम केलं पण पेमेंट नाही किंवा त्याला कमी पेमेंट देण्यात आलेलं आहे, रोखण्यात आलेलं आहे. त्या हड्डी कारखान्याच्या मालकाशी आपण आताच बोललेलो आहे. उद्या तहसील कार्यालयामध्ये ते येणार आहेत आणि भोरे साहेबासमोर चर्चा करून त्याचा मार्ग आम्ही पूर्ण करणार आहे. त्यानंतर वडार समाजासाठी स्मशानभूमी नाही, पूर्णा शहरामध्ये वेगळी स्मशानभूमीची मागणी या निवेदनातून केलेली आहे. याची दखल घेऊन आम्ही इंडिपेंडंट एक स्मशानभूमीचा लोकसंख्येचा वर्ग विचारात घेता किती स्मशानभूमी द्या द्यायची आणि कुठं द्यायची आहे नगरपालिकेकडून रितसर पत्र घेऊन सन्या या स्मशानभूमीचा मार्ग आम्ही तुम्हाला करून देणार आहे. आणि सिद्धार्थनगर, आंबेडकर नगर, फुलेनगर, पूर्णा येथील घरकुल सर्वेसाठी एकशे अठ्ठावन्नचा जो पर प्रश्न आलेला आहे, यापूर्वी वर्षाखाली दादाराव नावाचे पंडित उपोषण केलं होतं नगरपालिकेसमोर. त्याच वेळेस आम्ही एक पत्र देऊन टाकलं की या सर्वे नंबरचा कुठलाही डिस्प्यूट त्याच्यामध्ये राहिलेला नाही. त्यामुळं असं काही वैयक्तिक वगैरे अर्ज करून मला वाटतं याची गरज नाही. सर्व आम्ही ते पत्र दिले ते तुम्हाला सर्वांना देऊन टाकतोय.
गायकवाड साहेब लक्ष द्या सर म्हणलेले.
हे असे सार्वजनिक मुद्दे होते. या सार्वजनिक मुद्द्याची दखल घेऊन आज या ठिकाणी मी उपोषण करते जे मुख मुख्य मुकुंद विठ्ठलराव भो भोळे यांना असं प्रशासनाकडून विनंती करतो की हे मुद्दे जे आपण आता जे रेकॉर्ड केलेले आहेत त्याप्रमाणे प्रशासकीय कारवाई करून सन्या शक्य तितक्या लवकर आम्ही देणार आहोत. तर याचं उपोषण त्यांनी तिथं थांबावं अशी त्यांना मी प्रशासनाकडून विनंती करतो.